नमस्कार मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये सतरा ते तेवीस नोव्हेंबरच्या चालू घडामोडी पाहणार आहेत. या अगोदर आपण दोन व्हिडिओ घेतलेले आहेत. हा थर्ड वीकचा व्हिडिओ आहे. आपण फर्स्ट वीक, सेकंड वीकमध्ये यापूर्वीचे नोव्हेंबर एक नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबरपर्यंतचे करंट अफेअर जे आहे तर ते ऑलरेडी बघितलेले आहे. आणि आपण आता थर्ड वीकमध्ये या सतरा ते तेवीस नोव्हेंबर दरम्यानचे करंट अफेअर जे तर ते पाहतोय आणि त्याच्यामध्ये ऐंशी पॉईंट जे तर आपण आज कव्हर करणारे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट पॉईंट आणि एक्झामला येण्याची शक्यता आहे याची. आणि या अगोदरच्या ज्या एक्झाम झाल्या त्यालासुद्धा आपल्या व्हिडिओमधून, आपल्या घडामोडीमधून प्रश्न जे आहेत तर ते आले होते. तर चला आपण चालू करूया लगेच. तुम्ही एकदा व्हिडिओला लाईक करून टाका आणि व्हिडिओ कसा वाच वाटतो तेही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला आपण चालू करूया. आपला जो फर्स्ट पॉईंट आहे सतरा नोव्हेंबरपासूनचा, तर त्याच्यामधला फर्स्ट पॉईंट जो आहे तर तो आहे पहिले आदिवासी क्रीडा संमेलनाचे आयोजन कारगिल लडाख येथे करण्यात आले होते. आणि या दरम्यान जे पुरस्कार आहेत तर काही पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्यामध्ये बेस्ट बॉक्सर पुरुष पुरस्कार सुजत अली यांना देण्यात आला, तर बेस्ट बॉक्सर महिला पुरस्कार कुलसुम यांना देण्यात आला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, सायबर फसवणुकीच्या कॉल्ससाठी शंभर टक्के प्रतिसाद देणारे पहिले राज्य गोवा हे राज्य ठरलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, सायबर फसवणुकीसाठी राष्ट्रीय हेल्पलाईन नंबर आहे मित्रांनो एकोणावीस तीस. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, आशियाई तिरंदाजी स्पर्धा दोन हजार पंचवीस ही जी चोवीसावी आशियाई तिरंदाजी स्पर्धा होती ही ढाका बांगलादेश येथे पार पडली आणि या स्पर्धेमध्ये भारताने दहा पदक जिंकून पहिले स्थान पटकावले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे सराव अजय वारियर. अरे वा वारी अजय वारियर हा एक लष्करी एक लष्करी सराव आहे. हा सराव ब्रिटन आणि भारत या देशादरम्यान पार पडतो आणि या वर्षीची ही आठवी आवृत्ती होती. ही आवृत्ती Mahajan field firing range Rajasthan येथे पार पडली. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, गुजरातचा अंबाजी मार्बल संगमरवर दगड आणि मध्य प्रदेशचा पन्ना हिरा या दोन वस्तूला जी I tag जो आहे तो मिळालेला आहे.
त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, तिसरे आंतरराष्ट्रीय आयुर्वेद परिषदेचे आयोजन ब्राझील येथे करण्यात आले. त्यानंतरचा पॉईंट आहे, युनिसेफ इंडिया सेलिब्रिटी ॲडव्होकेट म्हणून कीर्ती सुरेश, ज्या साऊथच्या अभिनेत्री आहेत कीर्ती सुरेश, यांची निवड जी तर ती करण्यात आली. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, टेस्ट क्रिकेटमध्ये चार हजार धावा आणि तीनशे प्लस बळी घेणारा भारताचा दुसरा खेळाडू रवींद्र जडेजा हा ठरला आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, विमानाने प्रवास करणाऱ्या लोकसंख्येच्या संख्येत सॉरी लोकांच्या संख्येत भारत भारत जो आहे तर तो तिसऱ्या स्थानी आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, मौलाना अब्दुल कलाम आझाद राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस मोहम्मद लतीफ खान यांना मिळाला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, रामोजी एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस हैदराबाद येथे रामोजी एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीसचे प्रमुख भारताचे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन हे होते आणि या कार्यक्रमात सात श्रेणीत पुरस्कार देण्यात आले. तर याच्यामध्ये हे जे सात पुरस्कार देण्यात आले याच्यामध्ये जलसंवर्धन व ग्रामीण विकास श्रेणीमध्ये अमला अशोक रुईया यांना पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर युवा आयकॉन श्रीकांत बोल्ला यांना हा युवा आयकॉन श्रेणीमधला पुरस्कार जो आहे तर तो देण्यात आला. त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान श्रेणीमध्ये माधव गल्ली यांना पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर मानवतेची सेवा या श्रेणीत आकाश टंडन यांना पुरस्कार देण्यात आला. कला आणि संस्कृती श्रेणीमध्ये सतुपती श्री यांना पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर उत्कृष्ट पत्रकारिता या श्रेणीत जयदीप हार्दिकर यांना पुरस्कार देण्यात आला आणि यशस्वी महिला श्रेणीमध्ये पल्लवी घोष यांना रामोजी एक्सलन्स पुरस्कार जो आहे तो दोन हजार पंचवीसचा देण्यात आला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, साऊथ इंडियन बँकेने केरळ राज्यातील महिलांसाठी एस आय बी हर खाते सुरू केले. एस आय बीचा फुल फॉर्म होतो मित्रांनो साऊथ इंडियन बँक. ठीक आहे, साऊथ इंडियन बँक हर खाते केरळ राज्यासाठी सुरू केलेलं आहे, फक्त महिलांसाठीच आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, दुबई एअर शो दोन हजार पंचवीसमधील रोबोटिक्स चॅलेंज भारताच्या I D x स्टार्टअपने जिंकले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, भारताच्या इंडिया ए आय अंतर्गत लोकांना ए आय शिकवण्यासाठी सरकारने युवा ए I for all मोफत ऑनलाईन कोर्स सुरू केला आहे.
त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, आर बी एल बँकेने दोन प्रीमियम क्रेडिट कार्ड सुरू केले, एक नोवा आणि दुसरे लुमियर. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, फार्मा कनेक्ट उपक्रम. भारताच्या उच्च आयोगाने बांगलादेश ढाका येथे फार्मा कनेक्ट उपक्रम आयोजित केला आणि या उपक्रमात भारताचे उच्च आयुक्त प्रणव वर्मा हे उपस्थित होते. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, इंडियन पोस्टने I I T Delhi येथे जनरेशन झेड पोस्ट ऑफिस थीमचे उद्घाटन केले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, इंदिरा गांधी शांतता व निशस्त्रीकरण पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार चिली देशाच्या राष्ट्रपती, कोणत्या देशाचे मित्रांनो? चिली देशाच्या राष्ट्रपती मिशेल बॅचलेट यांना देण्यात आला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, मी सेवा ऑन व्हॉट्सअप. मी सेवा ऑन व्हॉट्सअप. तेलंगणा सरकारने नागरिकांना सरकारी सेवा व्हॉट्सअपवर उपलब्ध करून देण्यासाठी मी सेवा ऑन व्हॉट्सअप योजना सुरू केली. या अगोदर एक अशीच योजना आंध्र प्रदेश सरकारने सुरू केलेली आहे. तो पण पॉईंट लक्षात असू द्या. दोन्ही योजनाचे नाव थोडेसे वेगळे आहे. याचं मी सेवा ऑन व्हॉट्सअप आहे आणि त्याचं आठवत नाही, एकदा चेक करून घ्या. त्यानंतर Birla one zero one C R I S P R gene therapy. Birla one zero one G gene therapy आहे मित्रांनो, ही डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी सिकल सेल रोगासाठी पहिले Birla one zero one gene थेरपीचे भुवनेश्वर येथे उद्घाटन केले. बिर्ला वन झिरो वन ही जी जीन थेरपी आहे ही सिकल सेल रोगासाठी आहे आणि याचं उद्घाटन जितेंद्र सिंग यांनी केलं. जितेंद्र सिंग हे आणि कुठं केलं आहे मित्रांनो? तर भुवनेश्वर येथे केलं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, दक्षिण भारत नैसर्गिक शेती शिखर परिषद. तर ही परिषद मित्रांनो कोइंबतूर तमिळनाडू येथे पार पडली आणि याचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केलं. दक्षिण भारत नैसर्गिक शेती शिखर परिषद. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे A M R two point zero. तर health minister J P Nadda यांनी नोएडा येथे, नोएडा उत्तर प्रदेश येथे औषधामधील प्रतिजैविक प्रतिकारशक्ती रोखण्यासाठी सुरू केलेला उपक्रम आहे A M R two point zero.
त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, आर बी आयने देशातून इतर देशाशी ऑनलाईन व्यवहार करण्यासाठी पे ग्लोकल या कंपनीला पेमेंट ॲग्रिगेटर म्हणून मंजुरी दिली. पुढचा पॉईंट आहे, छप्पनवा आंतरराष्ट्रीय छप्पनवा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीस गोवा येथे पार पडला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, पी एम फसल योजनेत खरीप दोन हजार सव्वीसपासून वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात होणाऱ्या पिकांच्या नुकसानीला कव्हरेज देण्याचे सुरू करण्यात येणार आहे. म्हणजे जर काही वन्य प्राणीमुळे जर काही पिकाचं नुकसान झालं तर त्यासाठी सुद्धा विमा, फसल विमा अंतर्गत खरीप दोन हजार सव्वीसपासून विमा जो आहे तर तो मिळणार आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, ग दी मडुळकर पुरस्कार. तर याला आपण म्हणतो गदिमा पुरस्कार. हा गदिमा पुरस्कार दोन हजार पंचवीसचा अभिनेत्री सुहास जोशी यांना जाहीर झाला. त्यानंतर भारताची पहिली ड्रोन सिटी व स्पेस सिटी कोणती आहे? तर भारताची पहिली ड्रोन सिटी व स्पेस सिटी ही आंध्र प्रदेश येथे उभारण्यात येणार आहे, कर्नूल येथे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, आसामच्या कंजिरंगा राष्ट्रीय उद्यानात गोल्डन टॅबी नावाचा वाघ आढळला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, पृथ्वी शिखर परिषद दोन हजार पंचवीस सव्वीस. मित्रांनो, ही जी पृथ्वी शिखर परिषद आहे ही नाबार्ड व इंटरनेट आणि मोबाईल असोसिएशन ऑफ इंडिया, एक नाबार्ड आणि इंटरनेट व मोबाईल असोसिएशन ऑफ इंडिया या दोघांनी मिळून ही परिषद आयोजन केली. ही परिषद तीन टप्प्यामध्ये आयोजन केली. पहिला टप्पा हैदराबाद, दुसरा गुजरात, तिसरा गांधीनगर, सॉरी चार टप्पे दिल्ली, असं चार टप्प्यामध्ये ही परिषद परिषदेचे जे आहे तर ते आयोजन केलं. त्याची थीम आहे ग्रामीण भागातील नवशेषमांना जागतिक दर्जाचे सा सामर्थ्य देणे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, भारताचा कॅग वित्तीय लेखा परीक्षेसाठी सेंटर ऑफ एक्सलन्स हैदराबाद येथे सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, टेस्लाचे प्रमुख हब गुरगाम येथे उभारण्यात येत आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, कांतार ब्रँड्स रँकिंगनुसार भारतातील सर्वाधिक ब्रँड व्हॅल्यू बँक सर्वाधिक brand value bank H D F C हा आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, भारताचे नवीन पेट्रोलियम सचिव नीरज मित्तल हे आहेत. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, बिहार मुख्यमंत्रीपदी दहाव्यांदा दहाव्यांदा नितेश कुमार यांनी शपथ घेतली.
त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, चौऱ्याहत्तरवा मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब रशियाच्या फातिमा बोश ही हिने पटकावला आणि ही स्पर्धा थायलंड या देशात पार पडली. सोबतच या स्पर्धेचे नेतृत्व म्हणजे या स्पर्धेत भारताचे नेतृत्व मोनिका विश्वकर्मा हिने केले होते, जी इंडिया युनिव्हर्स आहे या वर्षीची. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे जागतिक मराठी संमेलन दोन हजार सव्वीस. तर मित्रांनो, जागतिक मराठी संमेलन दोन हजार सव्वीसचे आयोजन नऊ ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान गोवा पणजी या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि हे एकविसावे जागतिक मराठी स संमेलन आहे आणि त्याचे नाव असणार आहे शोध मराठी मनाचा दोन हजार सव्वीस. याचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करतील आणि या जागतिक मराठी संमेलन दोन हजार सव्वीसचे अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर हे असतील. या संमेलनादरम्यान जागतिक मराठी भूषण पुरस्कार अनिल खवटे यांना मिळेल आणि मराठी जीवन गौरव पुरस्कार महेश मांजरेकर यांना मिळेल. त्यानंतर जागतिक मराठी अकादमीचे अध्यक्ष हे रामदास फुटाणे हे आहेत. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, ऑपरेशन संभव. आंध्र प्रदेश सरकारने महुआ विरोधी राबवलेले ऑपरेशन आहे ऑपरेशन संभव हे आंध्र प्रदेश सरकारचं ऑपरेशन आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे राष्ट्रीय कल्याण परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन I I T Bombay येथे करण्यात आले. पुढचा पॉईंट आहे भारत सरकारने एकोणतीस मजूर कायदे म्हणजे कामगार कायदे म्हणता येईल त्याला, एकोणतीस कामगार कायदे एकत्र करून चार नवीन लेबर कोड म्हणजे चार कामगार संहिता जारी केल्या. त्याच्यामधली पहिली संहिता आहे वेतन संहिता दोन हजार एकोणावीस, दुसरी संहिता आहे सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस, तिसरी आहे औद्योगिक संबंध संहिता दोन हजार वीस आणि चौथी आहे व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कामाच्या परिस्थितीत संहिता दोन हजार वीस. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे भारत फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून दोन हजार बावीस तेवीस हे आधारभूत वर्ष म्हणून स्वीकारणार आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे वर्ल्ड बॉक्सिंग कप दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, या वर्ल्ड बॉक्सिंग कप दोन हजार पंचवीसचे आयोजन हे नोएडा उत्तर प्रदेश येथे करण्यात आले आणि या कप कपामध्ये भारताने नऊ सुवर्ण जिंकले, टोटल वीस पदक जे तर ते जिंकले आणि भारताने पहिले स्थान पटकावले. याच्यामध्ये अठ्ठेचाळीस के जी गटात मीनाक्षी हुड्डा हिने सुवर्णपदक जिंकले.
त्यानंतर पुढचा पॉईंट आहे C S I A I hundred K उपक्रम. तर हा उपक्रम आहे मित्रांनो, हा उपक्रम कॉम्प्युटर सोसायटी ऑफ इंडियाने देशातील ए I skill वाढवण्यासाठी उपक्रम सुरू केला कॉम्प्युटर सोसायटी ऑफ इंडियाने. याचा उद्देश असणार आहे एक लाख लोकांना ए आयचे प्रशिक्षण देणे. पुढचा पॉईंट आहे हमारा शौचालय हमारा भविष्य. हमारा शौचालय हमारा भविष्य हे अभियान जलशक्ती मंत्रालयाने सुरू केले. भारतीय कला महोत्सव दोन हजार पंचवीस. दुसऱ्या भारतीय कला महोत्सवाचे उद्घाटन सिकंदराबाद येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे दक्षिण रेल्वेने coastal to coastal parcel express सेवा सुरू केली. भूतान हा जगातील पहिला राष्ट्रीय क्रिप्टोकरन्सी पर्यटन सुरू करणारा पहिला देश ठरला आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे भारतातील पहिल्या खाजगी सॅटेलाइट ब्रॉडबँड सेवेसाठी भारतीय अंतराळ प्राधिकरणाने अनंत टेक्नॉलॉजी या कंपनीला परवानगी दिली. त्यानंतर सुरक्षित गाव उपक्रम. सुरक्षित गाव उपक्रमाचा उद्देश काय आहे? मानवी तस्करी व बाललैंगिक जागरूकता वाढवण्यासाठी, म्हणजे याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी, मानवी तस्करी आणि बाललैंगिक याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी सुरक्षित गाव उपक्रम सुरू केला आहे आणि हा उपक्रम आठ राज्यात <coughs> सुरू करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे काही जी I tag मिळालेत. तर हे जी I tag उत्तर प्रदेशमध्ये मिळाले. <coughs> उत्तर प्रदेशच्या मथुरा पोशाख आणि मेरठची बिगुल हे एक वाद्य आहे आणि हा पोशाख आहे, तर याला एक जी I tag मिळालेले आहेत. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आतापर्यंत अकरा कोटी शौचालय बनवण्यात आले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे नागपूर पुस्तक महोत्सवाचे उद्घाटन नितीन गडकरी यांनी केले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे नवीन सुरक्षा नियमानुसार सर्व अडीचशे प्लस बंदराची सुरक्षा जबाबदारी ही सी आर एस एफ म्हणजे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडे सोपवली आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे एकविसावी जी ट्वेंटी जी परिषद आहे ही दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग येथे आयोजित केली आणि या परिष या जी ट्वेंटी शिखर परिषदेत भारताकडून पी एम नरेंद्र मोदी उपस्थित होते. त्यांनी या परिषदेत तीन प्रस्ताव मांडले. तर त्यातला पहिला प्रस्ताव आहे, अंमली पदार्थ तस्करी जाळे नष्ट करण्यासाठी जागतिक स्तरावर यंत्रणा उभारावी. दुसरा प्रस्ताव आहे, जागतिक आरोग्य सेवेला बळ देणारी यंत्रणा उभारावी. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे, तिसरा प्रस्ताव, विविध देशातील पारंपरिक माहितीचा व ज्ञानाचा साठा तयार करावा. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, सर्वात प्रभावी पर्यावरणवादी पुरस्कार हा आचार्य प्रशांत यांना मिळाला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, जपान देशाने समुद्राच्या पाण्यात विरघळणारे प्लास्टिक तयार केले. हे सुमारे दोनशे तासात समुद्राच्या पाण्यात विरघळते आणि यामुळे प्रदूषण कमी करण्यात म्हणजे कमी होते. पुढचा पॉईंट आहे, दूरसंचार विभागाच्या सचिवपदी अमित अग्रवाल यांची नियुक्ती. त्यानंतर सेबीचे पूर्णवेळ सदस्य म्हणून संदीप प्रधान यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, सरल सिम्स उपक्रम. स्टील मंत्रालयाने स्टील आयात प्रक्रिया सुलभ करण्यासाठी सरल सिम्स उपक्रम सुरू सुरू जो आहे तर तो केलेला आहे. त्यानंतर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, गोल्डन लीप पुरस्कार. तर हा गोल्डन लीप पुरस्कार मित्रांनो एक वाघिणीला मिळाला आहे. आपण बघू काय ते. तर ही ताडोबा अभयारण्य येथील नयनतारा नावाची वाघीण आहे. या नयनतारा वाघिणीला वाघिणीने काय केलंय तर पाण्यात पडलेली प्लास्टिकची बॉटल उचलतानाचा उचलत होती आणि तो व्हिडिओ हा व्हिडिओ दीप काटीकर यांनी चित्रित केला. तर त्यासाठी त्या मुमेंटला त्या मुमेंटसाठी त्या नयनतारा या वाघिणीला हा गोल्डन लीप पुरस्कार कोणी दिला तर इटालिया ग्रीन फिल्म फेस्टिवलमध्ये हा पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, दोन हजार पंचवीसचा डॉन पुरस्कार हा ऑस्कर पियास्त्री या खेळाडूला मिळाला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, महिला क्रिकेट संघातील स्मृती मानधना, राधा यादव आणि जेमिमा रॉड्रिग्ज यांना महाराष्ट्र सरकारने प्रत्येकी सव्वा दोन कोटी रुपयाचे बक्षीस जाहीर केले. तसेच महिला क्रिकेटचे प्रशिक्षक जे आहेत अमोल मुजुमदार यांना बावीस लाख पन्नास हजार रुपयाचे बक्षीस जाहीर केले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्र व संसद टी व्ही करार यांच्यामध्ये करार झाले. इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्र व संसद टी व्हीमध्ये हा करार कशासाठी झाला तर भारतीय कला आणि संस्कृती लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी संसद टी व्हीने इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्राशी करार केला आहे.
त्यानंतर पुढचा पॉईंट आहे भारतीय लष्कर महू आणि पुणे. भारतीय लष्कर काय करणार आहे? महू आणि पुणे या ठिकाणी आर्मी गर्ल्स स्पोर्ट्स कंपनी स्थापन करणार आहे. तर आर्मी गर्ल्स स्पोर्ट्स कंपनी कुठं स्थापन करणार आहे मित्रांनो? एक महू आणि पुणे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे दोन हजार पंचवीस सालचा, म्हणजे क्रेमीज केम्ब्रिज डिक्शनरीने दोन हजार पंचवीससाठी एक वर्ड ऑफ the year शब्द घोषित केला आहे. त्या शब्दाचं नाव आहे पॅरासोशल. इंग्लिशमधला शब्द आहे हा पॅरासोशल. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे भारतातील पहिले अनुसूचित जाती न्यायालय चंदीगड येथे सुरू करण्यात आले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे भारतीय उद्योग परिसंघ पार्टनरशिप शिखर परिषदेचे उद्घाटन आंध्र प्रदेश येथे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी केले. तर मित्रांनो, ह्या थर्ड वीकच्या घडामोडी होत्या. एक ऐंशी ऐंशी अशा ह्या घडामोडी होत्या आणि ह्या घडामोडी आपण पाहिलेल्या आहेत. तुम्हाला ह्या घडामोडी कशा वाटल्या याबद्दल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर आपल्या जानेवारीपासूनच्या अशाच घडामोडी पाहिजे असतील तर जानेवारी ते नोव्हेंबर या अकरा महिन्याच्या घडामोडी फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला याची पूर्ण पी डी एफ जी तर ते अवेलेबल करून देण्यात येईल. त्यासाठी या नंबरवर मला व्हॉट्सअप करा किंवा तुम्ही कॉल पण करू शकता. तर ही पूर्णतः पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअपला मेसेज करा. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you मित्रांनो.